नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आले आहे ठाणा वेस्ट मार्केटमध्ये आणि खूप सारी गर्दी आहे आणि मार्गशीर्ष महिना आहे. आजचा पहिला गुरुवार आहे. तर प पहिला गुरुवारचं म्हणजे काय तुमचं सामान वगैरे राहिलं असेल करायचं तर ते आपण काही महिला संध्याकाळी पूजा वगैरे करतात तर त्यांचं साहित्य घ्यायचं राहिलं असतं. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही देवीचे मुकुट, देवीचे साज, दागिने, ज्वेलरी म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लोर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार.
तुमचं हे दुकान इथेच असतं कायम?
कायमचे आहे, इथे पण आहे, नक्कीच आहे इथे पण.
अच्छा, आणि तुमचं नाव काय आहे?
नाव अमोल यादव.
अच्छा, आणि दादांचं बघ दादाकडे बघा तुम्ही तर छान वेगवेगळे मुकुट आले आहे देवीचे आणि बरंच देवाचं सामान वगैरे आहे, देवीचे ड्रेस वगैरे आहे, दागिने आहे. त्या सगळ्या गोष्टी आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. आपण आलो आहोत ठाणा वेस्ट मार्केटमध्ये आणि दादांना विचारूया सगळ्यांच्या प्राइस. आता स्टार्टिंग प्राइस काय मुकुटांमध्ये देवीचे?
ते शंभर पर्यंत स्टार्ट आहे.
शंभर पर्यंत आहे. आणि शंभर कुठला आपण मुकुट आपला बघायला मिळेल?
ते बघा, ही अशी आहे,
ही वाली का?
अशी दोनशेला आहे,
अच्छा, म्हणजे देवीचं हा वाला बघू, हा छान,
हे हे पाचशेला आहे.
हा पाचशेला.
हो,
ओके. आणि हा हा जो मुकुट आहे हा हा कसा पर्यंत?
ते दोनशे पर्यंत.
दोनशे पर्यंत. म्हणजे याच्यामध्ये साईज आहे का लहान मोठी की ही साईज आहे?
नाही, साईज हीच आहे.
ही साईज आहे.
हम्म.
तर आहे ते देवीचे मुकुट आहे तिथे छान. आणि इथे हा वाला देवीचं मुकुट पण पाचशेला आहे, पण त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी करून मिळतील. हा वाला पण सेम रेटमध्ये आहे का?
ते साडेतीनशे.
हा साडेतीनशे रुपये. वा, किती छान मस्त डायमंड वगैरे लावलेला आहे मुकुटला. पूर्ण भरीव असा रेखीव पूर्ण चेहरा आहे देवीचा आणि मोठा पण आहे छान. तर तुमच्या नारळाला मोठा नारळ वगैरे असेल तर देवीचं मुकुट हे छान व्यवस्थित बसेल. आणि हे पण बघायचं खूप सुंदर असं डायमंड पूर्ण भरलेली आहे. अशा प्रकारे बरेचसे मुकुट इथे आहेत. आणि इथे तुम्ही किती वाजता येता?
तुम्ही साडेनऊ वाजता
सकाळी साडेनऊ वाजता. तर किती वाजेपर्यंत असता?
ते दहा पर्यंत, दहा वाजतापर्यंत.
रात्री दहा वाजेपर्यंत असता. साडेनऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही असता इथे. असं आहे बघा, यांच्या देवीचे ड्रेस सुद्धा आहे छान. त्या ड्रेसची काय काय किंमत?
ते एकशे ऐंशी आहे, तीनशे आहे, सगळं वेगळं वेगळं.
एक एकशे ऐंशी.
तीनशे, चारशे,
ओके. हा मोठा साईज पण मोठी, लहान मोठी साईज आहे, वेगवेगळे पॅटर्न सुद्धा आहे.
हा हे बघा चारशे.
ओढणी सुद्धा आहे का याला?
हा ओढणी सुद्धा.
ओढणी पण आहे ना, म्हणजे पैठणी पॅटर्न आहे ना हा.
वेगवेगळे बघा साईज आणि याला प्रॉपर डिझाईनच अशी केलेली आहे की त्याला दागिन्यांचं.
हे बघा, हे हे दोनशेला आहे.
ओके, हे हा वाला दोनशेला आहे. मस्त आहे. याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला मिळून जातील, मिळेल ना, कलर पण मिळतील.
कलर भेटेल.
आणि वेगवेगळे ड्रेसचे पॅटर्न तुम्ही बघाल तर खूप सुंदर सुंदर आहेत. पैठणी आहे, खणाचं आणि छान खाली प्लेट्स वगैरे पाडलेले आहेत, छान मस्त. देवीचे दागिने आहे आपल्याकडे. दागिन्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ते वीस रुपये.
वीस रुपयाला ही वाली माळ.
हे वीसला आहे, वीसला आहे, पन्नासला आहे, हे वीसला आहे, हे दीडशेला आहे, ते शंभरला आहे.
अच्छा, वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये. आणि ह्या वाला ड्रेस आहे छोट्या साईज मध्ये. सिम्पल मध्ये घेतलं तर कशा काय पडेल आपल्याला प्राइस?
ते साठ रुपये पर्यंत स्टार्ट आहे.
हे साठ रुपये. हा हा, आपल्याला कुठल्या वीस रुपये कितीपासून?
धन्यवाद.
पन्नास साठ रुपयापासून.
साठ रुपये.
साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे छोट्यापासून. छोट्यावाला साईज पासून हा आहे छोट्यामध्ये साईज आहे. आणि हे मोठ्या मोठ्यामध्ये काय पडेल आपल्याला? याचे कलर तर खूप छान,
मोठे मोठे दोनशेला आहे, दीडशेला आहे, शंभरला आहे, एकशे तीसला आहे, सगळं वेगळं वेगळं प्राइस आहे.
वेगळी प्राइस आहे. ड्रेस खूप सुंदर आहे. पण चुडीदार घ्यायचे त्याच्यावरती आणखी एक येतो. खूप छान असं भरलेलं आहे पूर्ण. तुम्ही बघत असाल, खूप सुंदर सुंदर असे फ्रॉक देवीचे ड्रेस वगैरे आहे. वरती पण आहे, माळा आहे. आणि यांचा टायमिंग सुद्धा दादाने दिलेला आहे आपल्याला. त्यांचा स्टॉक सुद्धा इथे आहे. तर हे वाले मुकुट कसे पडतील आपल्याला?
ते नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला एक.
हो.
हा सुद्धा भरीव आहे, डायमंड वगैरे लावलेला आहे. छान. देवीची नथ वगैरे आहे वीस रुपयापासून तीस रुपये. आणि कानातले आहे, बरेच काही वस्तू इथे अवेलेबल आहे. तर तुमचं काय सामान राहिलं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्यांचं काही आणि ते काही मुकुट सुद्धा तेच आहेत का? हेच आहेत.
हो, तसंच येईल, वेगळं वेगळं.
बरेचसे मुकुट आपल्या त्यांच्याकडे आहेत. हा पण एक वेगळा आहे,
ते बघा, हे चार साडेचारशे,
साडेचारशे. ओके,
हे दोनशेला आहे. हे बघा, हे तीनशेला आहे.
वाव, हा थोडा वेगळा आहे ना, छान आहे मस्त.
हम्म.
आणि हा खाली ब्ल्यू वाला दिसतोय का? वाव, खूप मोठा आहे हा.
पंधराशे.
पंधराशेला. किती भरीव केलेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान केलेला आहे. म्हणजे अगदी याच्यावर काहीच करायची गरज नाहीये. चंद्रकोरी आहे, मेकअप सुद्धा केलेला आहे आणि डिझाईन वर तुम्ही बघू शकता इतकं सुंदर केलेली आहे. आणि त्याला नाकाला होल आहे ना, नथ वगैरे घालायसाठी आहे, होल आहे, म्हणजे तुम्ही नथ सुद्धा त्याला घालू शकता.
हो, आहे आहे.
हे आहे पंधराशेला, पण आपल्याला किती येईल?
ते बाराशे पर्यंत येईल.
बाराशे पर्यंत येईल. ओके, म्हणजे आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे. दादा इथं तुम्ही आला तिथे दादांकडे, तिथे कमी करून देतील तुम्हाला नक्कीच.
ब- बरेचसे पॅटर्न, बरेचसे मुकुट आणि बरेचसे दागिने इथे अवेलेबल आहेत. टायमिंग सुद्धा दिलेला आहे आणि आपण ठाणा वेस्ट मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो. अं, धन्यवाद, thank you. तुम्ही ऑनलाईन करता का? की आहे तुमचं ऑनलाईन?
ऑनलाईन.
तुमचं ऑनलाईनचा नंबर सांगा.
Nine seven six nine six zero nine seven four eight.
Okay, तर आणि नंबर दिला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता आणि दादा तुम्हाला घरपोच आणून देतील. Thank you दादा.
आपलं यूट्यूबचं चॅनल.
आता आपण आलो आहे ठाणा वेस्ट मार्केट मधला हा व्हिडिओ आपण करतोय सेकंड. पहिला जो शॉप आपण बघितला आहे तो शॉप मधला हा दुसरा शॉप आहे, अं, त्याचाच आहे, त्याच रिलेटेड आहे. म्हणजे मा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर त्यांचं काही सामान वगैरे राहिले असतील तर त्याचं दुसरं सेकंड दुकान आहे हे. तर याच्या आपण एक्सप्लोर करतो आणि दादांना विचारूया प- पुढचे. तर छान छान मुकुट आणि वेगवेगळे ड्रेस वगैरे इथे अवेलेबल आहेत, तर त्यांचे प्राइस सुद्धा जाणून घेऊया. आणि इथे हे मुकुट बघाल तर खूप सुंदर आहे. डायरेक्ट त्यांनी अं, नारळावरतीच रेडी करून ठेवलेला आहे. म्हणजे याची प्राइस सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे अं, पूर्ण चेहरा तुम्ही बघाल तर खूप रेखीव नथ वगैरे घातलेला, म्हणजे पूर्ण चेहरा पूर्ण याच्यावरती दिलेला आहे, नारळामध्ये केलेला आहे.
दस वाली है, बीस वाली है, कितना दे?
अं, नमस्कार दादा, अं, तु- तुमचं शॉप इथे किती वाजेपर्यंत चालू असतं आणि तुमचं नाव काय?
साडे दहा. माझं नाम आहे अमोल यादव. अमोल गोपीनाथ.
अ- अमोल यादव. ओके. आणि टायमिंग काय असतो इथे?
टायमिंग नऊ से अकरा वाजेपर्यंत.
सकाळी नऊ ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही इथे असता. अच्छा. आणि तुमच्याकडे दा-, दागिन्यांमध्ये काय प्राइस आहे?
ते वीस वाले आहे, ते साध्यामध्ये घेतलं तर वीसला आहे आणि पन्नास भारीमध्ये पाहिजे पन्नास.
हे साध्यामध्ये घेतलात तर वीस रुपये आणि ते पन्नास रुपये. ओके. तर खूप छान छान मुकुट वगैरे आहेत दादांकडे, त्यांची प्राइस वगैरे आपण जाणून घेऊया. अं, दादा मला यांची प्राइस सांगा ना. म्हणजे हे
ते साडेसहाशेला आहे
हे साडेसहाशेला.
आणि हे बघा पंधराशेला आहे,
हे, अं, एकविरा देवीचं, आई एकविरा देवीचं मुकुट आहे आणि त्याचं प्राइस आहे साडे पंधराशेला.
पंधराशेला आहे, बाराशेपर्यंत येईल.
ओके. तर आपण झूम करून थोडंसं दाखवते तुम्हाला. बा-, तुम्ही चेहरा वगैरे बघा, डिझाईन बघा मुकुटाची, पूर्ण खूप छान नटलेली आणि, अं, दोन तीन प्रकारचे वेगवेगळे आहे. थोडं चेहऱ्यामध्ये, कलरमध्ये आणि डिझाईन मध्ये थोडा फरक आहे. कुरीमध्ये आहे, काही काही साध्यामध्ये आहे, नथ वगैरे घातलेली आहे. बिना नथची हवी असेल तर ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल इथे मिळणार आहे. आणि याची प्राइस तुम्हाला इथे सुद्धा सांगितली आहे. तर, अं, ठीक आहे, याच्या प्राइस मध्ये तुम्हाला थोडंसं डिस्काउंट देसाल ना दादा? कमी करून देणार आहेत दादा. ओके, त्यांची प्रा-, हे पण दागिने पण छान आहेत. तर आणि मुकुट पण बघा तुम्ही, एकापेक्षा एक असे वेगवेगळी साईज मध्ये तुम्हाला इथे अवेलेबल मिळेल. आणि इथे ते बा-, बाजूला दुसरे दिले आहे ते कुठले आहे?
हा
ते खालची खाली.
हा महाल
हा वा, हे बघ किती सुंदर तुळजा भवानीचं आणि वरती नागांचं हे दिलेलं आहे फणी.
नाक काढून करू शकतो ते.
अच्छा, तुम्ही ते काढू शकता? वा, अरे वा, म्हणजे काळा नको असेल तर तुम्ही ते बाजूला का-, काढू पण शकता.
लावून पण शकतो आणि काढून.
आणि, अं, मला एक ते काढून दाखवा ना, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित दिसेल आपल्याला. तर मागे असं अटॅच केलेलं आहे त्याला आणि ते पिन काढली की झालं. अरे वा, खूप इझी आहे आणि छान आहे, मस्त. त्याची प्राइस काय पडेल आपल्याला?
ते सातशे नाही, पाचशे पर्यंत.
सातशेला आणि पाचशे पर्यंत येऊन जाईल. ओके, पाचशेला तुम्हाला म्हणजे बा-, पाठीमागे नाग, नागाचं ते हवं असेल तर ते तुम्ही लावू पण शकता आणि काढू पण शकता. ओके, खूप छान आहे. वेगवेगळे, अं, व-, हे आहेत डिझाईन आहे त्याच्यामध्ये. प्लेन हा हे पण साईज आहे आणि हे पण बघा, हे पण खूप सुंदर आहेत. साध्यामध्ये पण आहे, खाली पण आहे नथ छोटे छोटे अशा. आणि ह्या बऱ्याचशा मुकुट इथे आहेत साधे. ही साध्यामध्ये काय प्राइस आहे?
साधेमध्ये साठ रुपयाला आहे आणि वर्क केलेलं दोनशेला आहे, ते तुम्हाला दीडशेला आहे.
अच्छा, हे दोनशेला आहे पण दीडशेला येईल आणि हे साठ रुपयाला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा कमी होऊन जाईल.
साडेसहाशे पाचशे.
तर खूप सुंदर नथ वगैरे आहेत. आणि हा जो नारळ आहे, हा जो देवीचा मुकुट वगैरे लावलेला आहे, तर याची काय प्राइस पडेल?
ते दीडशेला आहे, एकशे वीसला आहे.
दीडशे, दीडशेला आहे पण एकशे वीस ला.
ते हाताने
ओ, हाताने बनवलेलं आहे सगळं. ओके, खूप छान मस्त केलेलं आहे. पण तो एकच आहे की आहे आपल्याकडे आणखी तसे आहे तसे?
नाही, अजून पण नाही,
ओके,
एकच एकच राहिलं.
एकच राहिला आहे. ओके, पण कोणाला हवा असेल आता अर्जंट मध्ये तर तुम्ही देऊ शकता का? देऊ शकता ना? ओके, खूप सुंदर केलंय मस्त. मी रेडीच हे करून ठे-, ठेवलेलं आहे. आणि ड्रेस मध्ये काय प्राइस आहे?
ड्रेसमध्ये साठ रुपये स्टार्टिंग आहे, ते दीडशे, अडीचशे, तीनशे पर्यंत.
अडीचशे, दीडशे, दीडशे म्हणजे स्टार्टिंग किती पासून? साठ पासून.
साठ.
साठ रुपयापासून छोटी साईज असेल ना? ओके, छोट्या साईज मध्ये साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे, दीडशे, अडीचशे साईज वाईज प्राइस आहे. आणि तुम्ही बघू शकता डिझाईन पण खूप छान आहेत. इथं कलर पण बघा, खूप मस्त मस्त कलर्स आहेत वेगवेगळे. साध्यामध्ये पण आहे, वर्क केलेले पण आहेत आणि, अं, नथ वगैरे पण आहे ना आपल्याकडे?
हो,
ह्या पण नथ आहेत छान, डायमंडच्या पण आहे, मोत्यांच्या पण आहे.
मोठी साईज दुसरी इकडे.
वा, अरे मोठी साईज पण आहे, छान आहे ही नथ. हे, हे काढून दाखव ना मला.
वाव, हे काय प्राइस पडेल?
शंभर नाही,
शंभरला. आणि देण्याची प्राइस काय आहे? <laughs> भाव एकच आहे.
ते भाव येतो
तर शंभरला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट नाही मिळणार आहे, पण बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्हाला डिस्काउंट नक्कीच मिळणार आहे. तर भरपूर व्हरायटी आहेत देवीचे पुस्तकं वगैरे पण आहेत, हळदी कुंकू आहेत.
सौ रुपये.
डायरेक्ट तुम्हाला हे असे हे असतील डायरेक्ट लावायचे नारळाला वगैरे. आणि ह्याला कसं आहे
हा तीस रुपयाला आहे महालक्ष्मी.
महालक्ष्मीचं? अच्छा, ओके, हे तीस रुपयाला आहे. ओके, छान, मस्त.
दोनशेला आहे.
तर तुम्ही इथेच असता का दादा नेहमी? इथेच असता तुम्ही कायम इथेच असता ना? ओके. आणि चालेल, ओके, thank you दादा. खूप छान आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आहे. आणि हे किती दिवस आहे आणखी महालक्ष्मीचा? आता मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत इथंच तुम्ही आहे ना? ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं अवेलेबल मिळणार आहे. आणि तुम्ही ऑनलाईन वगैरे करता की तुम्ही कायम इथंच हे करता, स्टॉल लावूनच? ओके, स्टॉल लावूनच करता दादा, ऑनलाईन वगैरे करत नाही. तर तुम्ही इथे येऊन डायरेक्ट, हे ठाणा मार्केटच आहे, ठाणा वेस्ट मार्केटमध्ये आपण हा व्हिडिओ करतोय. आणि वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे देवींचे मुकुटच बघायला मिळतील आणि त्याची प्राइस सुद्धा कमी होणार आहे. तर thank you दादा, thank you.
हे गजबजलेली वस्ती म्हणजेच ठाणा वेस्ट मार्केट आहे आणि मार्गशीर्ष महिना म्हटला की हे सगळं अगदी भरून असतं. सगळीकडे तुम्ही दोन्ही साईडने बघाल तर अख्खं पूर्ण पूजेचं सामान तुम्हाला मिळतं. वेगवेगळ्या ड्रेसेस, दागिने, वेण्या, मुकुटं आणि बरेचसे पूजेचे सामान या इथे अवेलेबल आहे.
भैया कैसा दिया? चाळीस रुपये. हे कुठलं फुल आहे? वेगळं फुल आहे. हा, कोंबडा का कोंबडा? कोंबडा ना, कोंबडा वेगळंच नाव. वीस वीस रुपये. आणि हा जे हे हे कितीला आहे फुलांचं पूर्ण? साठ रुपये. ओके, साठ रुपये. माळ पण हे पण आहे छान. हा पण एक छान आहे, साठ रुपयाला हा पण. आणि हा शंभर. ओके, हे शंभर शंभरला, हा साठ रुपये, साठ रुपये. वाव, छान आहे, मस्त. कान कसे आहेत ताई? कान साडेतीनशे. बापरे, हे पण कानच आहेत का मोराचे? हा, छान आहे, मस्त.
एक किलो डोसा.